जिजाऊ रथयात्रेचे काकडवाडी कुमठा फाटी येथे जंगी स्वागत. मराठा जोडो अभियानांतर्गत आज सांगली येथून जिजाऊ रथयात्रेचे प्रस्थान काकडवाडी कुमठा फाटी येथे झाले. यावेळी जिजाऊ रथास पुष्पहार अर्पण करून पुष्पवृष्टी करण्यात आली. काकडवाडी कुमठा फाटी येथील शेकडो युवक या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी एकत्रित आले होते. एकत्र येऊन एक होऊ, निस्वार्थी होऊन नेक होऊ, एकजीव होऊन बळकट होऊ, शक्तिशाली होऊन विजयी होऊ, मराठा तुका मेळवू, गुणदोषासह स्वीकारू, शिवधर्म पाळू, शिवधर्म विश्वधर्म करू, अशा पद्धतीची प्रार्थना करण्यात आली. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, काकडवाडी, कुमठा फाटी.
रथयात्रा मराठा जोडो अभियानाचे आपल्या गावात आगमन झाले आहे. अठरा मार्च रोजी शहाजीराजे जयंतीनिमित्त वेळून निघालेली रथयात्रा संपूर्ण पंचेचाळीस दिवस महाराष्ट्रभर फिरून जिजाऊ, शहाजीराजे, शिवराय, संभाजीराजांच्या विचाराचा जागर करत सर्व गावागावात सुविचार पेरत मनामनामध्ये तेजस्वी विचारात.
मराठा जोडो अभियान अंतर्गत जिजाऊ रथयात्रा सांगली जिल्ह्यामध्ये एकवीस तारखेला आलेली आहे. एकवीस तारखेला बावीस तारखेला सांगलीत मिरवणूक काढून सांगलीमध्ये थांबली. आज सकाळपासून सांगली कवठे कवठे एकंद मार्गे तासगावला आम्ही जाणार आहे. आता कुमठे फाट्यावर आमचं इथल्या शिव शिवभक्तांनी स्वागत केलेलं आहे. काकडवाडी आणि कुमठेफाटा काकडवाडीच्या नागरिकांनी. तर याच्या मागचा उद्देश की आज जे महाराष्ट्रात म्हणा किंवा किंबहुना भारतामध्ये जे अस्थिर वातावरण आहे समाजा समाजात द्वेषाचं, तर ते द्वेष कुठेतरी कमी व्हावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन बरोबर जाण्याचा हा उद्देश ह्या रथ रथयात्रेचा आहे. त्यामुळं मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी हे संकल्पना मांडल्यामुळं अठरा तारखेला छत शाहू महाराज यांच्या जयंती दिनी हा उपक्रम चालू झालेला असून एक मे पर्यंत लाल महल पुन्हा येथे या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.